जे आता विद्यमान खासदार आहेत, तुम्हाला सांगतो, एवढी अतिवृष्टी झाली मध्यंतरी, शहरावर इकडे संकट आले, शेतकऱ्याला ते फिरकले सुद्धा नाही. दीड वर्ष झाले इथं त्यांनी पाऊलच ठेवला नाही.
आणि हा जो रोडचा प्रश्न आहे ना, हा रोडचा रोडसुद्धा सुजलम सुफलम झाला असता. पण पण आता मी पुढं बोलतो. पण.
नमस्कार, मी प्रियंका केरकर, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे विस्टा न्यूजमध्ये. आणि आपण सध्या आलेलो आहोत राहुरी नगर परिषदेमध्ये, जिथे येत्या काही दिवसामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहे. आणि आपण आलेलो आहोत राहुरी नगरीमध्ये इथल्या जनमानसाचा कौल जाणून घेण्यासाठी. आपल्यासोबत एक अ, गृहस्थ आहेत, चला त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की राहुरीची सध्याची स्थिती कशी आहे. नमस्कार सर, आपलं नाव?
संतोष साठे.
अ, सर, तुम्ही किती वर्षांपासून इथे राहता?
मी जन्मापासून चाळीस वर्ष झाले.
मग इथल्या राजकारणाबद्दल काय सांगाल?
इथलं राजकारण तर पहिल्यापासून तरुणाईच्या येतगेत घुसत होतं. त्यानंतर ती कर्डिलेंची एंट्री झाली. कर्डिलेची एंट्री झाल्यानंतर पहिल्याच पंचवार्षिकमध्ये कर्डिले निवडून आले आणि कर्डिलेंचं काम अतिउत्तम. आणि सुरुवातीला म्हणत होते दादागिरी, पण दादागिरी वगैरे त्यांनी काही केलेली नाही. क कर्डिले माणूस एकदम उत्तम. दर महिन्याला जनता दरबार, जे लोक जातात कागद घेऊन किंवा काही काम असेल तर एका फोनवरती प्रत्येक माणसाचं काम होतं. इतका परफेक्ट माणूस.
अ, मग इतकं परफेक्ट काम कर्डिलेंच्या काळात होत होतं, ते आपलं दुर्भाग्य ते ते आत्ता आपल्यामध्ये नाही आहेत. अ, पण मग आता ते नसल्याच्या नंतर सध्याची राहुरीची अ, सगळ्यात मोठी समस्या कुठली आहे सर?
राहुरीची सध्या सगळ्यात मोठी समस्या रोड आणि पाणी. काही घरांमध्ये अक्षरशः गटारीचं पाणी येतं, गटारीचा वास येतो. मला रोडला स्वतः मी राहत होतो फ्लॅटमध्ये, तर गटारीचं पाण्याचा वास, डायरेक्ट गटारीचं पाणी यायचं. नगरपालिकेमध्ये दोन वर्षापूर्वी चार पाच वेळेस चक्रा मारल्या, अर्ज दिला, बाटली भरून पाणी घेऊन गेलो, घाण पाणी, गटरीचं पाणी घरातल्या नळात आलेलं, तरी त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला. अजूनही गटरीचंच पाणी येतं, वास येतो अक्षरशः पाण्याचा, त्यात जंतू आणि घरात लहान लहान लेकरं आजारी पडल्यावर त्याची जबाबदारी कोण घेणार?
म्हणजे एकंदरीत नगरपालिकेचं अ, राहुरी नगरवासियांकडे दुर्लक्ष होत आहे असं म्हणणं आहे तुमचं?
शंभर टक्के दुर्लक्ष होते.
बरं. अ, हा तर झाला सर पाण्याचा प्रश्न. अ, इथले रस्ते आणि जो कचरा व्यवस्थापन जो आहे, जे आम्हालाही लक्षात आलेलं आहे, याबद्दल तुम्ही काय मत व्यक्त कराल?
कचरा व्यवस्थापन अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. सकाळी गाडी येते पण रोड अजिबात साफ नाही. तुम्ही आता रोडवर सुद्धा बघू शकता, खूप घाण आहे, इथं इथनं तिथनं कुठंच नाही. आणि रोडला इतके खड्डे आहेत, पावसाळ्यात इतका त्रास झाला आहे लोकांना या खड्ड्यांचा. खड्डं या पाव पाण्यामुळे खड्डं दिसतच नाही. लोकांचे ॲक्सिडेंट झाले, लोक पडलेत. रो नगर मनमाड रोडवर कित्येक लोक मेलेत. प्रत्येक हप्त्यात एक जण मरत होता, मधी मधी तर रोज एक जण जात होता, अशी परिस्थिती होती.
बरं.
अ, पण अ, या आधी जोपर्यंत कर्डिले साहेब होते तोपर्यंतचं तर ठीकच होतं, पण या आधी ज्यांची सत्ता होती त्यांच्याबद्दल, त्यांच्या कामकाजाबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता त्यांच्या काम काम कामकाजाबद्दल मी सांगतो. तीस चाळीस वर्षापूर्वी, आता त्यांची सलग चाळीस वर्ष सत्ता आहे नगरपालिकेवरती, तर तीस चाळीस वर्ष तुम्ही आपण पाठीमागे गेले तर राहुरी, संगमनेर, श्रीरामपूर एका लेवलमध्ये होते, एक समान प्रगती. आज संगमनेर कुठे गेलं, आज श्रीरामपूर कुठे गेलं आणि आज आज राहुरी कुठे आहे? डेव्हलपमेंटच्या बाबतीत राहुरीमध्ये राहुरी कॉलेजशिवाय काहीच नाही आहे, ना एम आय डी सी ना कोणते कॉलेजेस, फक्त राहुरी कॉलेज. ते पण धुमाळ पाटलांनी आणलेलं आहे, ते पण प्रॉपर तनपुरेंनी आणलेलं नाही.
मग असं एखादं काम तुम्हाला सांगता येईल जे तनपुरेंनी ठोस अ, राहुरवासियांसाठी केलंय?
सांगायलाच नाही काही. तुम्ही तुम्ही राहुरीमध्ये फिरा, त्यांनी काय काम केलेलं आहे ते मला दाखवून द्या तुम्ही. त्यांचं काम काय आहे?
मग
ते म्हणतात खूप काम केलं, खूप काम केलं, सगळं आम्हीच केलं, पण काय केलं आहे? राहुरीमध्ये कोणती एम आय डी सी नाही, पोरांना राहुरीमध्ये कोणत्याही प्रकारचा रोजगार नाही आहे, कोणती एम आय डी सी नाही आहे. सलग त्यांचे वडीलसुद्धा आमदार होते, पण राहुरीमध्ये त्यांना कोणती एम आय डी सी आणता नाही आली. राहुरीमध्ये रोजगार उपलब्ध करता नाही आला. राहुरीमध्ये नगरपालिका आणि राहुरी सोडून काहीच नाही आहे.
अच्छा. मग कर्डिले साहेबांच्या कारखा अ, कार्यकिर्दीमधलं एखादं काम तुम्ही विकसित झालेलं ते सांगू शकाल का?
कारखाना अंडरग्राऊंड गटारीचं काम त्यांनी आणलं. रोडचे कामं पण आता चालू झाले, चार पाच ठिकाणचे रोडचे काम चालू झाले, पण इलेक्शन झाल्यामुळे बंद झाले. तसं कानिफनाथ चौक ते शुक्लीर चौक आता डांबरीकरण आपला सिमेंट कॉन्क्रीटचा रोड करून दिला कर्डिले साहेबांच्याच निधीमधनं.
अ, कर्डिले साहेबांची जी काम करण्याची पद्धत होती किंवा जी स्टाईल होती त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? एखादा वैयक्तिक अनुभव तुम्ही अनुभवलाय का?
एक नंबर काम होतं मॅडम. एक मित्र आहे माझा, त्यांनी चोरून लाईट घेतली होती, कुठनं चोरून लाईट घेतली होती आणि त्याला एम एस सी बीवाल्यांनी धरलं. तर एम एस सी बीवाल्यांनी धरलं ना, तर तो खूप फिरला, तो आत्महत्या करायची वेळ आली त्याच्यावरती, तो म्हणे नावाचा बदनाम होईल. पण कर्डिले साहेबांकडे गेला तो, त्यांना भेटला, त्यांनी एका फोनवरती सांगितलं की हा माणूस माझा आहे आणि त्याला सोडून द्या. एका एका फोनवर त्याचं काम झालं.
अच्छा. अगदीच म्हणजे सुधारण्याचं काम सुद्धा कर्डिले साहेबांनी केलेलं होतं. अ, सर, महायुतीचं सरकार आणि प्लस विखेंचं अ, जे अ, प्रस्थ असेल याचा अ, यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
महायुतीचं सरकार एक नंबर मॅडम. विखे आणि राधाकृष्ण विखे यांनी राहुरी राहुरीसाठी भरपूर अंडरग्राऊंडचं कामसुद्धा राधाकृष्ण विखेंनीच दिलं होतं आणि सुजय विखेचं सुद्धा राहुरीकरांना खूप मोलाचं सहकार्य आहे. प्रत्येक कामाला ते कधीही नाही म्हणत नाही विखे.
अ, आता तुम्हाला मग असं वाटतंय का की खासदारकीचा जी संधी मिळाली होती राहुरीकरांना की आपण अ, सुजय दादांना एक संधी देऊन इथली प्रगती करावी, तर तसं न झाल्यामुळे राहुरीकरांचा खूप मोठं नुकसान झालंय?
राहुरीकरांचं अक्षरशः खूप मोठं नुकसान झालं आहे.
खासदार म्हणजे सुशिक्षितच पाहिजे, अनुभवी पाहिजे, त्याला सगळं करतं. केंद्राचं काम करायचं, ते राज्याचं काम नाही करायचं. त्याला मग अनुभवीच व्यक्ती पाहिजे. सुजय विखे खासदार न झाल्यामुळे पूर्ण नगर दक्षिणचं खूप मोठं नुकसान झालं आहे मॅडम. टोटल विकास थांबला आहे.
बरं. मग तुम्हाला काय वाटतंय की आताची जी नगर परिषदेची निवडणूक आहे यामध्ये अ, प्रकर्षाने कोण निवडून यायला हवं आणि जो कोणी निवडून येईल त्यांच्याकडून तुमच्या बेसिक्स अपेक्षा काय आहेत?
आता राहुरी नगर परिषदेचं म्हटलं तर ह्या वेळेस लोकांनी बी जे पीला संधी दिली पाहिजे, कारण तुम्ही चाळीस वर्ष संधी देत आलात, तुम्ही राहुरीची प्रगती पाहिली, पण एक पंचवार्षिक फक्त बी जे पीला देऊन बघा आणि मग विकास बघा.
अगदीच एक पंचवार्षिक एक संधी तुम्ही देऊन बघा आणि मग नंतर सत्ता पालट झाल्याच्या नंतर अ, कुठले कुठले परिणाम आपल्याला बघायला मिळतील अशाच अ, स्वरूपाच्या तुमच्या अ, या प्रतिक्रिया आम्हाला मिळाल्या. दिवसांपासून आपल्या या जिल्ह्यामध्ये राहता सर?
सत्तेचाळीस वर्ष झाले.
मग सत्तेचाळीस वर्षाच्या अ, तुमचा काय अनुभव आहे या राहुरीच्या राजकारणाबद्दल?
राहुरीच्या राजकारणामध्ये खरं तर या ठिकाणी सुसंस्कृतपणा निर्माण करण्याच्यामध्ये जे काय आमचे भारतीय जनता पार्टीची जी म सर्व नेतेगण होते यांनी फार मोलाची भूमिका बजावलेली आहे आणि त्यामुळे आमचा तालुका हा तसा सर्वच बाबतीत बऱ्यापैकी शांतताप्रिय आहे.
अच्छा, पण तुम्हाला काय वाटतंय की राहुरीमध्ये सध्याच्या स्थितीला सगळ्यात मोठी समस्या कुठली आहे?
राहुरीमध्ये नागरिकांना बेसिक सुविधाच अजून मिळालेल्या नाहीत.
बरं.
राहुरीमध्ये रस्ते व्यवस्थित नाही, तुमची सांडपाणी व्यवस्था व्यवस्थित नव्हती, विशेषतः तंत्र्यांच्या काळात अनेक वर्ष सत्ता त्यांच्या ताब्यात असून सुद्धा या ठिकाणी बेसिक प्रश्नच अजून त्या ठिकाणी नागरिकांचे कंप्लीट नाही.
हं, हं. बरं. हं, हं.
घरकुल योजना कंप्लीट नव्हती, आरोग्य उपकेंद्र आरोग्य केंद्राचा इथं दवाखाना इमारत नव्हती, तो स्वजागेचा प्रश्न म्हणजे महत्त्वाचा मूलभूत प्रश्नसुद्धा तो तसाच आजपर्यंत पेंडिंग होता.
बरं. बरं.
परंतु हे सर्व कामे योगायोगाने आता या ठिकाणी भाजपाच्या काळात आत्ता रिसेंटली आत्ता आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आता कुठेतरी मार्गी लागतात.
बरं.
परंतु वर्षानुवर्ष ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी या गोष्टीकडे लक्षच दिलं नाही.
हं, हं.
पिण्याच्या पाण्याचा सुद्धा प्रॉब्लेम फार होता.
बरं.
आणि मग आता माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब हे आमदार झाल्यानंतर त्यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना एकोणतीस कोटी रुपयाची पाणी योजना या शहरासाठी आणली. तेव्हा कुठेतरी पाण्याचा प्रश्न या ठिकाणी हा सुटला गेला.
बरं.
तसेच एकशे एकोणतीस कोटी रुपयाची भुयारी गटार योजना देखील पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांनी या शहरासाठी आणली.
बरं.
या शहरामध्ये एस टी डेपोसुद्धा नव्हता आणि नाही, परंतु एस टी स्टँड देखील नव्हती इमारत. आता सतरा कोटी रुपये त्यासाठी आपल्या महायुती शासनाच्या माध्यमातून आमदार साहेबांनी पालकमंत्र्यांनी दिले. आणि असे अनेक असंख्य प्रश्न आहेत की जे आत्ता आपल्या भाजपाच्या काळात सुटतायत, परंतु सालोसाल ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी या गोष्टीकडे कधीही लक्ष दिलेलं नाही. आता येणाऱ्या काळामध्ये शिवछत्रपतींचा भव्य असा पुतळा देखील या ठिकाणी महायुतीचा विचाराधीन आहे की तो शहरामध्ये झाला पाहिजे. त्याचाही संकल्पपूर्ती आमदार साहेब असतानाच त्यांनी केली होती, पण दुर्भाग्यरीत्या ते आपल्यातून गेले.
हं,
परंतु तरी पण त्यांचं ते स्वप्न येणाऱ्या काळामध्ये जे काय भाजपा महायुतीचा या ठिकाणी आमचा जो पॅनल होणार आहे कमल चिन्हावर, तर ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
हं. अच्छा. अ, सर, अ, ते तर झालंच, पण अ, आम्हाला जाणवलंय की इथे कचऱ्याची खूप जास्त दुरवस्था आहे. तर या बाबतीत कचऱ्याच्या बाबतीमधला असेल किंवा मग आणखी दुसरे जे महानगरपालिकेच्या अंडर ज्या काही गोष्टी येतात, तर अ, महानगरपालिका या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाला नेत आहेत का? किंवा मग कचरा व्यवस्थापनाची जी काही समस्या आपल्या राहुरीकर वासियांच्या समोर आहे ती सुटली जातीये का?
अजिबात सुटली जात नाही. कचरा व्यवस्थापन हे अत्यंत डिस्टर्ब झालेलं आहे.
हं, हं.
मागील पाच वर्षात नागरिकांनी याचा खूप त्रास सहन केलेला आहे आणि ह्या गोष्टी सालोनसाली असंच चालल्यात.
बरं.
हां, कुठेही नागरिकांना त्यामध्ये समाधान नाही आहे आणि यासाठी सत्ता परिवर्तन होणंच ही काळाची गरज आहे.
हं, हं. अगदीच बरोबर बोललात. अ, सर, अ, या सगळ्या गोष्टींमधून एक असं गोष्ट निदर्शनास येते किंवा मग मलाच तुम्हालाच विचारायचं आहे की महानगरपालिकेचं असेल किंवा मग सद्यस्थितीमध्ये जे अ, याच्या आधी जे सरकार होतं त्यांच्याकडून काही भागाकडे विकास कामाकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं गेलं आहे का, की ज्याच्यामुळे हे अ, राहुरीची दुरावस्था होतीये?
जाणून बुजून महायुती शासनाच्या माध्यमातून दुर्लक्ष झालेलं नाही. त्याचं कारण सांगतो, यांना एनओसी मागितल्या की मुद्दाम देत नव्हते.
हं,
म्हणजे आमदार भाजपचे असायचे आणि आमदारांनी जर एनओसी मागितल्या नगरपालिकेला तनपुरे गटात सत्ता असताना त्यांना, तर ते देतच नव्हते आणि त्यामुळे ह्या योजना खूप दिवस रखाडल्या.
हं, हं, हं. बरं.
परंतु कुठंतरी नंतर ज्यावेळेस आमदार साहेबांनी थोडी खमकी भूमिका घेतली आणि मग ते एनओसी त्यांनी त्या मुख्य अधिकाऱ्याकडून मिळवल्या आणि मग या पाणी योजना असो, तुमची गटार योजना असो, ह्या सर्व त्यांनी आणल्या.
अच्छा. मग अ, आता आमदार साहेब आता आपल्यामध्ये नाही आहेत, आपले अ, कर्डिले साहेब आपल्यामध्ये नाही आहेत. अ, त्यांनी अ, आपल्या राहुरीकर वासियांसाठी असे काही ठोस कामं करून गेली आहेत का, की ज्याच्यामुळे राहुरीकर वासी नेहमी त्यांना त्यांच्या अविस्म अ, आठवणीमध्ये ठेवतील?
हो, नक्की. सगळ्यात मोठी समस्या की भुयार गटाराची होती. म्हणजे ड्रेनेज व्यवस्था राहुरी शहरामध्ये अत्यंत त्या ठिकाणी डॅमेज झालेली होती. मान्य साहेबांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब असताना त्या ठिकाणी एकशे एकोणतीस कोटी रुपयाची भुयारी योजना दिली ड्रेनेज, आणि आज त्याच्यामुळे ड्रेनेजचा प्रश्न पूर्णपणे शहराचा हा मान्य कर्डिले साहेबांमुळे मिटलेला आहे.
हं, हं.
हे राहुरीकर कधीच विसरणार नाही. हा एक भाग.
हं, हं.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ह्या शहराला पाणी म्हणजे वाढत्या लोकसंख्येला पाणी हे वाढणं गरजेचं होतं. त्यासाठी एकोणतीस कोटी रुपयाची पाईपलाईन ही मान्य साहेबांनी मंजूर करून घेतली आणि महाजनादेश यात्रेच्या निमित्ताने दोन हजार एकोणावीस साली जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब इथं राहुरीत आले, ते पत्र घेऊनच एकोणतीस कोटी रुपयाचं ते आले आणि पत्र त्यांनी त्यावेळेस दिलं होतं.
हं, हं.
हे देखील ठोस काम त्यावेळेस साहेबांनी केलं आणि हे एस टी डेपोची इमारत व्हावी या ठिकाणी म्हणून सतरा कोटी रुपये देखील त्या ठिकाणी हेले. आणि सर्वात महत्त्वाचं जर साहेबांनी काय केलं असेल तर या शहराला हिंदुत्व हे जो मुद्दा आहे, या हिंदू लोकांना हिंदुत्वाची जाणीव करून देऊन त्यांना एक संघ करण्याचं काम केलं. त्यामुळे आज प्रत्येक हिंदूमध्ये शहरवासीमध्ये एक वातावरण आहे की आपल्याला कोणीतरी आपल्या पाठीमागं आहे आणि त्यांच्यामध्ये एक सकारात्मकतेचं सुरक्षिततेचं वातावरण या ठिकाणी आज शहरामध्ये आहे. नाही तर पूर्वी त्या ठिकाणी खूप प्रचंड ठराविक विशिष्ट समाजाला जपलं जायचं, हिंदूंना वाऱ्यावर सोडलं जायचं. पण आमदार साहेबांनी हे एक ठोस काम केलेलं आहे, ही भावना त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. शहरातले जे हिंदूंचे देवस्थान आहे, साहेबांनी तिथं जर कोणी अतिक्रमण करू पाहत असलं तर त्याला त्याच्यातून सोडवलेलं आहे आणि प्रखरपणे भूमिका मांडलेली आहे. ते देखील शहरवासी कधीच विसरणार नाही.
अच्छा. अ, जसं तुम्ही कर्डिले साहेबांनी केलेले जे ठोस कामं आहेत त्या- ती आमच्यासमोर मांडलीत, तशीच तुम्ही तनपुरे साहेबांनी काही ठोस कामं केलेली आहेत का राहुरीसाठी, जे त्याच्यासाठी ते नेहमी त्यांना आठवणीत ठेवतील?
अहो, ठोस कामं काहीच केलं नाही. साधं मी तुम्हाला मग मागच्या म्हणजे पार्टमध्ये म्हणलो ना की आरोग्य केंद्राची इथं दवाखान्याची इमारतच नाही, तिथे ती कसलीच फॅसिलिटी नाही. यांच्या ताब्यात सालोन साल नगरपालिका आहे. आता कर्डिले साहेबांनी जिल्हा नियोजनमधून पैसे मिळवले आणि ती आता इमारत तिचं बांधकाम सुरू आहे.
अच्छा.
यांच्या काळात कसलंच काही विशेष काम झालं नाही. फक्त आलेला निधी जो रेग्युलर येतो नगरपालिकेला तेवढा त्यांनी यायचा आणि त्याच्यात त्यांनी ते करायचं. नाविन्यपूर्ण काहीच केलं नाही यांनी.
अच्छा. म्हणजे महायुतीचं सरकार आहे आणि प्लस विखे कुटुंबीय आहे. अ, यांचा जो काही राजकारणातला सहभाग आ- पाहता राहुरीची प्रगती यांच्यामार्फत होईल असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के होणार. नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब राहुरीच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज प्रत्येक भागाचा विकास करताना त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि मान्य कर्डिले साहेबांवर त्यांनी भरभरून प्रेम केलं आणि म्हणून या राहुरीत मतदारसंघ, राहुरी शहर प्रचंड कामे निमित्ताने झाले. आणि आता साहेब जरी नसले तरी अक्षय कर्डिले यांना ते ताकद देऊन या मतदारसंघामध्ये परत एकदा मोठ्या प्रमाणात विकास निधी आणून आणि राहुरी शहर जर कधी शहरवासियांनी या ठिकाणी भाजपाच्या ताब्यामध्ये जर सत्ता दिली तर मागच्या पंचवीस वर्षात झालेल्या इतक्या प्रकारचं नाविन्यपूर्ण काम आणि एक अद्ययावत शहर झालेलं नक्कीच दिसेल असा विश्वास या निमित्ताने मी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, अक्षयदादा कर्डिले आणि संग्रामभाई जगताप यांच्या वतीने देतो.
हं. अच्छा. ते तर झालं सर, पण अ, मागे असं काहीतरी झालं की जेव्हा सुजय दादांना इथे नेतृत्व करण्याची संधी मिळाली खासदारकीच्या स्वरूपामध्ये, पण तो चान्स कदाचित अ, राहुरकर वासियांना असेल किंवा जिल्ह्याला असेल तो मान्य नव्हता. तर ती चान्स गमावल्यामुळे आपण कुठेतरी मागे पडलोय याची भावना राहुरीकर वासियांमध्ये आहे का? म्हणजे जर सुजय दादा आले असते तर अ, परिस्थिती काहीतरी वेगळी असती अशी भावना आहे का?
अहो दादा इतके बारीक सारीक गोष्टीपासून तर मोठ्यात मोठ्या गोष्टीपर्यंत प्लॅन पूर्वक कोणतंही कार्य आणि म्हणजे हे शहराला पुढे घेऊन जाणं असावं किंवा कोणती गोष्ट ही विकासाची खूप जबरदस्त पद्धतीने करीत होते. आणि लोकांना ह्या आठ दिवसामध्ये त्या निवडणुकीच्या काळामध्ये काही लक्षात आलं नाही, फेक निरेटिव्ह केला, दादांना पाडलं, त्याचा परिणाम असा भोगावा लागला. जे आता विद्यमान खासदार आहेत, तुम्हाला सांगतो एवढी अतिवृष्टी झाली मध्यंतरी, शहरावर इकडे संकट आले, शेतकऱ्याला ते फिरकले सुद्धा नाही. दीड वर्ष झाले इथं त्यांनी पाऊलच ठेवला नाही.
म्हणजे लोकांना इतका पस्तावा येतो की आपण हे नेमकं काय केलं. पण नेमकं ना लोकशाहीमध्ये असंच होतं, काम करणाऱ्याला त्या ठिकाणी लोक काय आणि त्यामुळे विसरतात हेच काय न कळण्यासारखं आहे. खरं तर लोकशाही प्रगल्भ त्याच वेळेस होईल की ज्यावेळेस आपण काम करणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी सतत एका हे बा दहामध्ये एखादी गोष्ट मनासारखी होणार नाही म्हणून काय लगेच आपण विरोधात जाणं चुकीचं आहे. म्हणून ती आज दादांना पाडण्याची फार मोठी चूक आम्हाला सगळ्यांना भोगावं लागते.
अच्छा, म्हणजे अ, सुजय दादांना कुठेतरी अ, निवडून आणल्या नाहीची खंत राहुरीकर वासियांमध्ये आपल्याला दिसून येते आणि हीच जर खंत, ही जर पोकळी भरून काढायची असेल तर सत्तांतर होणं किती गरजेचं आहे या अ, गृहस्थांच्या बाईट्समधनं आपल्याला कळालेले आहे. अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया पुढेही जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नितीन ढेरे.
अ, तुम्ही किती वर्षापासून आपल्या राहुरीमध्ये वास्तव्यास आहात?
मी जवळपास पस्तीस वर्ष झाले तसं मी राहुरीवर तालुक्यामध्ये वास्तव्यात आहे.
अच्छा.
जन्मतापासून.
अच्छा सर, अ, सध्या राहुरीकरांसमोर सगळ्यात मोठी समस्या कुठली आहे?
पहिला मुद्दा म्हणजे राहुरीकरांसमोर जे आपल्या महिला भगिनी आहेत ना, त्यांना अक्षरशः राहुरीमध्ये यायला आल्यानंतर बाथरूम झालं किंवा मूत्रविसर्जन झालं, या ठिकाणी जायला आहे ना लय मोठा प्रश्न निर्माण आहे, खूप मोठा. कुठंही गेलं तरी महिला भगिनींना जाता येत नाही. जेंट्सचं ठीक आहे, जेंट्स कुठं पण जाऊ शकतो, पण महिला भगिनी ही अजिबात कुठं जाय म्हणजे राहुरीत यायला सुद्धा घाबरतात का आता राहुरीत गेल्यानंतर ह्या प्रॉब्लेम कुठं सॉल्व्ह होईना आपला.
अ, त्याचबरोबर हा आता तुम्ही महिलांच्या दृष्टिकोनातून अ, सांगितलेला प्रश्न आहे, पण जे इथले वास्तव्यास ज्या बायका आहेत किंवा मग जे तुम्ही अ, सर्वसामान्य नागरिक आहात आपण सगळे, तर अ, त्यांची ज्या समस्या असतात, पाणी असेल, वीज असेल, मग शिक्षण असेल, आरोग्य असेल, या बाबतीत राहुरीकरांचा स्टेटस कुठं आहे?
शिक्षणाच्या बाबतीत झालं तर शिक्षणाच्या बाबतीमध्ये आमचं जेवढं रामदास पाटील धुमाळ कॉलेज धुमाळ कॉलेज हे सोडून बाकीची कोणतीही शिक्षण संस्था नाही. शिक्षण घ्यायचं ठरलं तर लोणी झालं, नगर झालं, पुणा झालं, असं बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं लागतंय. इतकी बिकट परिस्थिती आहे. कारण की आज तनपुरे घराण्याचं हे राजकारण जवळपास त्यांच्या आजोबापासून आहे. आजोबा आमदार होते, वडील आमदार होते आणि स्वतः आता प्राजक्तदादासुद्धा आमदार होते. सहा खात्याचे मंत्री होते. सहा खात्याचे मंत्री असेल त्यांनी एकही खात्यामार्फत कोणता निधी आणला नाही, विकास कामं केली नाही. आणि आत्ता सध्या अशी परिस्थिती त्यांची चालू आहे का ज्या ठिकाणी महायुती सरकारचे जे काम असन, आता त्यांना माहिती असतं आता ह्या कामाचं भूमिपूजन होणार आहे, नारळ फुटणार आहे आणि काम चालू होणार आहे. तर काम चालू व्हायच्या आधी त्यांना माहिती गेली का उद्या काम चालू होणार आहे, ते आज जाऊन तिथं आहे का रस्ता रोको करतात आणि लोकांची दिशाभूल अशी करतात का हे काम आम्ही नाही नाही पूर्ण नाही, आम्ही रस्ता रोको केला, आंदोलन केलं, त्यामुळे हे काम मार्गी लागलं. असा खूप मोठा प्रश्न आहे. हे प्रत्येक वेळेस जी जी निवडणूक येईन ते ते त्यांना जिथं जिथं रोडच्या कामाच्या संदर्भात झालं, कोणत्या विकास कामाच्या संदर्भात झालं, त्या ठिकाणी जाऊन हे हाच त्यांचा उद्योग आहे, दुसरा काही नाही. विकास काम पाहायला गेलं तर आज तुम्ही विचार करा, त्यांचे वडील कमीत कमी तीन ते चार टर्म आमदार होते. त्यांचे प्राजक्तदादा स्वतः पाच वर्ष आमदार होते, त्यांचे आजोबा पण आमदार होते. तर तीन पिढ्या यांच्या आमदारकीमध्ये गेलेल्या आहेत. पण राहुरी बाबतीत पाहायला गेलं तर एकही विकास काम नाही, कोणताही विकास नाही झालेला.
अच्छा. बरं. मग आता जे आपले स्वर्गवासीय कर्डिले साहेब आहे, अ, त्यांच्या मार्फत त्यांची सत्ता जेव्हा होती किंवा ते जेव्हा कार्यरत होते, तेव्हा अशी काही विकास कामं झालेली आहेत का, जे तुम्हाला या प्रसंगी सांगायचे आहेत?
आज जर तुम्हाला सांगायचं ठरलं तर कर्डिले साहेबांविषयी तुम्ही कोणत्याही गावात जा, कुठेही जा, जर ज्या ज्या देवस्थानात जाताना तुम्ही तिथं स सगळ्या देवस्थानांच्या समोर जो सभा मंडप आहे तिथं माननीय कर्डिले साहेब यांच्या स्थानिक विकास निधीतून, म्हणजे धर्माबाबतीत सुद्धा कर्डिले साहेब कमी पडले नाही, त्याच्यानंतर विकास कामाबाबतीत सुद्धा कमी पडले नाही. आता तुम्हाला सांगायचंच ठरलं तर आमचा उमरे इथं एक विषय झाला होता, त्या बाबतीत कर्डिले साहेब स्वतः आमदार नव्हते, प्राजक्तदादा हे आमदार होते. आमदार असताना जे तिथलचे हिंदू समाजाचे मुलं आहेत तर त्या अडचणीत आले होते, त्यावेळेस सगळ्यात आधी कर्डिले साहेब धावून गेले. गुहाचा प्रश्न असन, गुहाच्या प्रश्नामध्ये कर्डिले साहेब सगळ्यांच्या आधी उभा राहिले हिंदू धर्माविषयी. तर जो विषय असा आहे की कर्डिले साहेबांबद्दल सांगायचं ठ ठरलं ना तर तुम्ही कुठं पण गेले तर कोणी पण कर्डिले साहेबच योग्य एवढंच बोलतील. हो,
अच्छा. अ, हे तर झालं कै कर्डिले साहेबांबद्दल आणि तुमचं आणखी एका विषयावर मत हवं आहे, की महायुती प्लस आपलं अ, विखे आप विखे पाटील कुटुंब आहे किंवा मग सुजयदादांचं नेतृत्व आहे, यांचा पालकमंत्री म्हणून, राज्यमंत्री म्हणून राहुरीला काही फायदा होतोय का? काही विकास कामं त्यांच्यामार्फत आपल्या राहुरीमध्ये येत आहे का?
शंभर टक्के सुजय दादा झालं, नामदार साहेब झालं, कर्डिले साहेब झालं, अक्षयदा झालं, यांच्यामार्फत खूप विकास कामं झालेत. आज तुम्हाला सांगतो सगळ्यात जास्त पाणी प्रश्न होता. जो शेतकरी वर्ग आहे ना, शेतकरी वर्गाला खूप मोठा पाणी प्रश्न होता निळवंडे धरणाचा, तर तो मार्गी लावला नामदार विखे पाटील साहेबांनी, सुजय दादांनी, कर्डिले साहेबांनी, यांनी खूप मोठा. आज तुम्हाला सांगतो कमीत कमी तुम्ही जर ह्या भागामध्ये गेले, कणगर झालं, वडनेर झालं, ह्या भागा भागामध्ये तर आज तो भाग पूर्ण सुजलम सुफलम व्हायच्या तयारीत आहे. केवळ फक्त ह्या तीन नेत्यांमुळं, कर्डिले साहेब, विखे पाटील आणि सुजय दादा.
अच्छा. मग सर, अ, मागच्या वेळेस जी खासदारकीची निवडणूक होती, तेव्हा सुजय दादांना म्हणावा तसा पाठिंबा मिळाला नाही आणि त्यामुळे ते इथे कार्यरत होऊ शकले नाही. अ, ते इथं आले असते तर नक्कीच काही पॉझिटिव्ह बदल झाला असता असं तुम्हाला वाटतंय का? आणि ते नसल्यामुळे फार काही मोठं नुकसान हो- अ, झालंय ही भावना राहुरीकरांच्या मनात आहे का?
शंभर टक्के आहे. ज्यावेळेस मागच्या पंच पाच वर्षाला सुजय दादा खासदार होते, नगरवरचा तो उड्डाणपूल.
हा सुजयदाने कित्येक वर्षापासून तो प्रलंबित पूल होता. प्रत्येक वेळेस कागदपत्रीत राहायचा, कागदपत्रीत राहायचा. पण ज्यावेळेस सुजयदादा खासदार झाले त्यावेळेस त्या रोडचं काम मार्गी लागलं. ज्यावेळेस आपला क बायपास, पुन्हा बायपास, कल्याण बायपास, तो रोडसुद्धा इतका सुजलम सुफलम रोड झाला आहे, तो सुजयदादांच्याच काळामध्ये झाला आहे. आणि हा जो रोडचा प्रश्न आहे ना, हा रोडचा रोडसुद्धा सुजलम सुफलम झाला असता. पण पण आता मी पुढं बोलतो, पण जे विरोधक होते, विरोधक त्यावेळेस इथलचे आमदार पण त्यावेळेस आमदार सुजयदादा ज्यावेळेस खासदार होते त्यावेळेसचे आमदार, मग हे रोड चालू असताना ठेकेदाराला अडव, पुढं टक्केवारीची मागणी कर, रोड बंद पाडण्याचं काम कर. आणि आत्ता पण तुम्हाला सांगतो, आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी सुद्धा टक्केवारी मागितलेली रोडच्या कामासंदर्भात कॉन्ट्रॅक्टरकडं. मला तर मला तर असं म्हणजे कळलंय का आठ टक्क्यांनी पैसे मागितलेत. आज एक हजार कोटीचं काम असेल तर तुम्ही विचार करा आठ टक्क्यांनी किती होते, ऐंशी ते नव्वद कोटी रुपये. मग याच्यामध्ये रोड बंद पाडायचं काम कोण करतंय आणि कोणाच्या नावाने हे खडे फोडतेत हे पण पाहिलं पाहिजे.
अगदीच बरोबर आहे. अ, नेमकं राहुरीकराच्या विकासामध्ये कुणाचा वाटा होता आणि राहुरीकर जर आज, राहुरी शहर जर आज कुठल्या गोष्टींमध्ये समस्या त्यांना ज्या भेडसावत आहेत त्याच्या मागची कारण या युवकांनी आपल्यासमोर मांडलेली आहे. आपण जाणून घेतल्या आज व्ही एन निस व्ही एन विस्टा या न्यूज चॅनलच्या मार्फत राहुरीकरांचा जनमताचा कौल.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.